नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा टेक्निकल विषयाचा तास घेणार आहोत आणि विषय आहे इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी कोड 92. या विषयाची थेअरीचे सर्व प्रश्न उत्तरं आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. बघा, हा आपला थेअरीचा अभ्यासक्रम आहे. यातलं दुसरं प्रकरण इलेक्ट्रिक बेलची फिटिंग व दुरुस्ती. पहिल्या प्रकरणाचा अभ्यास आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तोही आपल्याला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा. बोर्ड क्वेश्चनसाठी येणारे सर्व प्रश्न उत्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत 2024च्या बोर्डाच्या परीक्षेसाठी. बघा, हे दुसरं प्रकरण इलेक्ट्रिक बेलची फिटिंग व दुरुस्ती, यावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरं. पहिला प्रश्न, रिकाम्या जागा भरा. चार रिकाम्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यातली पहिली रिकामी जागा, आर्मेचर सॉफ्ट आयर्नपासून बनविलेला असतो. उत्तरासहित या ठिकाणी प्रश्न दिलेले आहेत. दुसरं, घंटी स्टील किंवा पितळेपासून बनवलेली असते. 3. विद्युत बेलचे कार्य विद्युत प्रवाहाच्या चुंबकीय परिणामावर चालते. 4. विद्युत बेलचा उपयोग साधी किंवा धोक्याची सूचना देण्यासाठी करतात. या पद्धतीने गाळली जागा आपल्याला पूर्ण करायची आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. 1. विद्युत बेलचे कार्यतत्व स्पष्ट करा. उत्तर, विद्युत बेल इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनच्या तत्वावर कार्य करते. बेल पुश दाबताच विजेचा प्रवाह बेलच्या एका टोकापासून इलेक्ट्रोमॅग्नेटिक कॉईल, आर्मेचर, कॉन्टॅक्ट स्क्रूमार्फत न्यूट्रलला मिळताच सर्किट पूर्ण होते. त्यामुळे चुंबकीय शक्ती तयार होऊन आर्मेचर आकर्षिला जातो व टोल घंटीवर आदळतो. त्या क्षणी आर्मेचर व कॉन्टॅक्ट स्क्रू आत पडून करंटचा मार्ग खंडित होतो. करंटचा मार्ग खंडित झाल्यामुळे चुंबकीय शक्ती नष्ट होते. स्प्रिंग टेन्शन असलेली पट्टी व कॉन्टॅक्ट स्क्रू एकमेकात चिकटतात आणि पुन्हा सर्किट पूर्ण होऊन वर वर्णन केलेली क्रिया वारंवार घडत असते व आवाजाची निर्मिती बेल पुशवर दाब असतो तोपर्यंत होते. बेल पुशवरील दाब काढताच बेलचे कार्य संपते. अशा पद्धतीने विद्युत बेलचं कार्य असतं. त्यानंतर दुसरं, सिंगल स्ट्रोक बेलची सुबक आकृती काढून भागांना नावे द्या. बघा ही आकृती.
त्यानंतर प्रश्न तिसरा, व्हायब्रेटिंग बेलची रचना स्पष्ट करा. यामध्ये दोन electromagnets, adjusting screw, armature hammer, घंटी व फ्रेम यांचा समावेश होतो. ही बेल इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनच्या तत्वावर कार्य करते. बेल पुश दाबताच विजेचा प्रवाह बेलच्या एका टोकापासून इलेक्ट्रोमॅग्नेटिक कॉईल आर्मेचर कॉन्टॅक्ट स्क्रूमार्फत न्यूट्रलला मिळताच सर्किट पूर्ण होते. त्यामुळे चुंबकीय शक्ती तयार होऊन आर्मेचर आकर्षिला जातो व टोल घंटीवर आदळतो. अशा पद्धतीने व्हायब्रेटिंग बेलची रचना असते आणि त्याची आकृती पण या पद्धतीने असते. आकृतीला व्यवस्थित नावं द्या. पुढचा प्रश्न, बझरची सुबक आकृती काढून रचना स्पष्ट करा. काही वेळा बेलच्या ऐवजी बझरचा वापर करतात. यामध्ये टोल व घंटी यांचा समावेश नसल्यामुळे आवाज टर टर असा कमी येतो. आकृतीत दाखवल्यामुळे याची रचना असते. यामध्ये इस्टोमॅग्नेट व आर्मेचर यांचा समावेश असतो. याची कार्यपद्धत, बेल पुश स्विच दाबताच प्रवाहाचा मार्ग इलेक्ट्रोमॅग्नेटिक मार्फत पूर्ण होतो. त्यामुळे चुंबकीय शक्ती निर्माण होते व आर्मेचर मॅग्नेटिक कॉईलकडे आकर्षिला जातो. AC supply गुणधर्मामुळे पट्टीत थरथराट निर्माण होतो व आवाज येतो. बघा त्याची आकृती. त्यानंतर पाचवं, सिंगल स्ट्रोक बेल कार्य करत नाही कारण इलेक्ट्रोमॅग्नेटिक कॉईल तुटली असेल, कॉन्टॅक्ट स्क्रू ढिला झाला असेल, टर्मिनलमधील वायर निघाली असेल. अशा वेळेस सिंगल स्ट्रोक बेल कार्य करत नाही. शेवटचा प्रश्न, बेल पुश स्विच चालू करताच फ्यूज उडतो, त्याची कारणे लिहा. एक, टर्मिनलमध्ये शॉर्ट सर्किट असेल आणि दुसरं, कॉईल शॉर्ट झाले असतील. अशा पद्धतीने मित्रांनो, आज आपण टेक्निकल विषयाचा इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजीचं दुसरं प्रकरण इलेक्ट्रिक बेलची फिटिंग व दुरुस्ती या प्रकरणावर आधारित आपल्या बोर्ड एक्झामसाठी येणारे सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी अभ्यासलेली. यासारखे इतर प्रकरणांचाही अभ्यास आपल्याला करायचा असेल, बोर्ड क्वेश्चन पेपर आपल्याला अभ्यासायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा. Thank you.